तुम्हाला पाहिजे तेवढं खा, पण अन्न वाया घालू नका. मी Hind Kesari चालू करण्याच्या पहिले खूप हॉटेल्समध्ये गेलो, कुठे काय कुठे काय विचारायला. जेव्हा मी प्रत्येकाला विचारायचो तुझी स्पेशालिटी काय, तो सगळे कॉमन गोष्टीच सांगायचा. म्हणजे माझ्याकडे तंदुरी मिळते, बटर चिकन मिळते, इडली सांबार मिळतो, हे पण मिळतं, ते पण मिळतं. म्हणजे यांच्याकडे स्वतःची ओळख देण्यासारखं काहीच नव्हतं. पण जेव्हा मी Hind Kesari चालू केलं तर मला एक स्वतःची ओळख द्यायची होती, म्हणून मी Hind Kesari थाळी चालू केली. Hind Kesari थाळी म्हणजे काय? आता मला लोकांनी वेड्यात काढलं, Hind Kesari म्हणजे तुम्ही इकडे कुस्तीचा आखाडा घेतलाय का? पण जसं कुस्तीमध्ये Hind Kesari ही एक तपश्चर्या आहे किंवा ते परिश्रम घेतलं पदवी मिळते, मग ती खाद्यसंस्कृतीत का नसावी? म्हणून फूड इंडस्ट्रीमध्ये मी माझ्या युनिटचं नाव Hind Kesari ठेवलं. आता त्या Hind Kesariमध्ये आपण काय केलं माहिती का, पूर्ण महाराष्ट्राचं क्युझिन घेतलेलं आहे. आपल्या महाराष्ट्रात इतके सुंदर आणि चविष्ट वेगवेगळे टाईपचे मसाले, मग आपण चायनीज, मुघलाई, अरेबिक ह्याच्यामध्ये का जावं, की ह्याच्यात आपण नाशिक मधलं आमचं मटण घेतलेलं आहे, कोकणातली सोलकढी घेतलेली, त्यानंतर मालवणमधले मासे घेतलेले, कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा घेतलेला आहे. म्हणजे आज आपल्या एका थाळीमध्ये तुम्हाला पूर्ण महाराष्ट्राचं दर्शन मिळतं. ही सिस्टम आपण जी थाळीची चालू केलेली, ही पहिले आपण स्वतः भारतात चालू केलेली आहे. आणि मी जेव्हा बाहेर जेवायला जायचो ना, मटण थाळी जर घेतली तर त्याच्यावर एक चपाती, एक वाटी भात, एक वाटी रस्सा. आणि जेव्हा चपाती एक्स्ट्रा मागितली किंवा भाकरी तर त्याचे पैसे घ्यायचे, रश्श्याचे पैसे घ्यायचे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मटण थाळी किंवा चिकन थाळी अनलिमिटेड चपाती भाकरी आपण ठेवली, अनलिमिटेड सोलकढी आपण ठेवली आणि अनलिमिटेड तांबडा पांढरा रस्सा आपण ठेवला. पण त्यात आपण एक नियम पण केला, जर ताटात अन्न उष्ट पडलं तर 50 रुपये दंड देण्यात येईल. तुम्हाला पाहिजे तेवढं खा, पण अन्न वाया घालू नका.